आणि आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे. दुर्गा मातेची सातवी शक्ती म्हणजे, आणि ही सातवी शक्ती म्हणजे माता कालरात्री. माता कालरात्रीची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की या मातेची जर पूजा आपण मनापासून केली तर भूतबाधा पिशाच वाऱ्यासारखी पळून जातात. माता कालरात्रीला काली म्हटलं जातं, भद्रकाली म्हटलं जातं, भैरवी म्हटलं जातं, चामुंडा म्हटलं जातं, चंडी म्हटलं जातं आणि दुर्गाही म्हटलं जातं. अशी अनेक नावं आहेत. माता कालरात्रीची सेवा मनापासून केली, नामस्मरण, तर ग्रहबाधा सुद्धा नष्ट होते. म्हणून मातेला शुभंकरी सुद्धा म्हटलं जातं, शुभ फळ देणारी माता म्हटलं जातं. आणि मातेला जो आवडणारा रंग आहे कृष्णवर्ण आहे. मातेचा रंगच कृष्णवर्ण आहे. या मातेला काळाच रंग आवडतो आणि त्यामुळं कालरात्री म्हटलं जातं. माता कालरात्रीला चार भुजा आहेत आणि मातेचे जे डावे दोन हात आहेत कटार आणि लोखंडाचा काटा आहे. उजवे जे हात आहेत मातेचे, उजवे दोन्ही हातामध्ये अभयमुद्रा आणि वरमुद्रा देणारे हात आहेत. सुंदर अशी कथा आहे, अतिशय सुंदर. संपूर्ण विश्वाला भयमुक्त करणारी माता, देवी देवतांनाही भयमुक्त करणारी माता आहे. शुभ आणि निशुंभ आणि रक्तबीज नावाचे भयंकर राक्षस या पृथ्वीवर तयार झाले होते. अनेक वरदानं त्यांनी प्राप्त केली, अनेक वरदानं, आणि संपूर्ण या पृथ्वीवरती हाहाकार माजवला. एवढंच नाही तर स्वर्ग ताब्यात घेतला या राक्षसांना. यांना कुणीही मारू शकत नव्हतं बघा, देव बी मारू शकत नव्हते, कारण त्यांना असं वरदान होतं की रक्तबीज या राक्षसाला जर मारलं आणि त्याच्या शरीरातून रक्त आलं तर हजारो राक्षस त्याच्या थेंबामधून तयार होत होते. हजारो राक्षस मारणार याला. सगळे देव घाबरले आणि मदत मागण्यासाठी देवादेव महादेवांच्याकडे गेले. देवा वाचवा तुम्ही या सृष्टीला. आणि महादेवांनी त्या ठिकाणी माता पार्वतीला सांगितलं, देवी तुला या राक्षसांचा वध करावा लागल आणि संपूर्ण सृष्टी भयमुक्त करावी लागेल भक्तांच्या रक्षणासाठी. त्यावेळी माता पार्वतीनं भक्तांच्या रक्षणासाठी दुर्गा मातेचं रूप धारण केलं. शुंभ आणि निशुंभ या दोन्ही राक्षसाचा वध केला. आणि नंतर मातेनं जसं या रक्तबीजाला मारलं मातेनं, त्याच्या थेंबा थेंबातून रक्ताच्या हजारो लाखो राक्षस तयार होऊ लागले आणि हे राक्षस लढू लागले. आणि त्यावेळी दुर्गा मातेनं कालरात्रीचं भयान असं रूप घेतलं, कालरात्रीचं, आणि या रक्तबीज राक्षसाचा वध केला. आणि माता कालरात्री आणि या रक्तबीजाचं जे भयान युद्ध चाललं होतं, या रक्तबीजाच्या रक्त जे खाली जमिनीवर पडणार होतं ते प्रत्येक रक्ताचा थेंब त्या ठिकाणी कालरात्री मातेने आपल्या तोंडात घेतला, तोंड भरलं रक्तानं आणि त्यामुळं या रक्ताचा वध झाला. माता कालरात्रीची पूजा हे करण्याचं जे विधान आहे ते रात्रीचं आहे बघा. आणि हा दिवस इतका महत्वाचा आहे. माता कालरात्रीची पूजा करण्याचा दिवस वर्षातून एकदाच येतो, हा सातवा दिवस. आणि या दिवसाची वाट पाहणारी हजारो लोक आहेत आणि ती म्हणजे मांत्रिक लोक, लाखो लोक. कारण जी मांत्रिक जे तंत्र साधना करणारी लोक आहेत त्या दिवसाची वाट पाहतात, कारण या दिवशी कालरात्री मातेची जर पूजा मनापासून केली तर मंत्राची सिद्धी प्राप्त होते. मंत्र सिद्ध होतात या दिवशी. त्यामुळे हे मंत्र साधना करणारी लोक या नवरात्रीची वाट पाहतात, कारण तो एकमेव दिवस आहे. म्हणून आपल्याला जर मंत्रसिद्धी करायची असेल तर माता कालरात्रीची सेवा मनापासून करा, नामस्मरण करा, ते मंत्र तुमचे सिद्ध होतील. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीचा हा जो दिवस आहे सातवा, लवकर उठाव या दिवशी, आंघोळ वगैरे करावी आणि महत्त्वाचं म्हणजे संकल्प करावा. तुमच्या जीवनामध्ये जे तुम्हाला पाहिजे त्याचा संकल्प करावा आणि संकल्प केला तर सर्व प्राप्त होतो. सगळ्यात जास्त मातेला रातराणीची फुलं आवडतात बघा पूजा करताना. भोग, पान, सुपारी आणि पूजा करताना गुळाचा भोग मातेला आवडतो. तुपाचा दीप लावावा आणि मनापासून मातेचं नामस्मरण करावं, डोळे झाकावेत आणि देवीची स्तुती त्या ठिकाणी करावी. या देवी सर्व भूतेषु मा कालरात्री रूपेणु संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असं नामस्मरण अगदी डोळे झाकून करायचं आणि मातेचं चित्र हे आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे, हृदयामध्ये असलं पाहिजे. तुमचा संकल्प निश्चितपणे पुरा होणार, कारण संपूर्ण या विश्वाला निर्माण करणारी माता आहे ती आपली आई. बाळानं अगदी मनापासून मातेला आवाज दिला तर मातेला यावंच लागतं आणि माता नक्की येते, यात शंका नाही. सुंदर अशी माता कालरात्रीची ही माहिती, कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आम्हाला कमेंट जरूर करा. माता कालरात्रीचा उदो उदो अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.